घ्या गती घ्या, थोड्याच वेळात काठाखीर लढत. हॅलो शिक, हॅलो हॅलो शिक. आणि भारत दादा म्हात्रे आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. भिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. डावीनं सुंदर अशी गाडी पळतीये, मथुर सोबत सुंदर आहे, इकडे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पळते. शंभू शंभूची गाडी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोणाला बिंजोरच्या गोंधळाचा मानकरी लढत आहे, लढत लढत आणि अखेर.